भारत माता की भारत माता की.
तिरंगा रॅलीला उपस्थित आपले नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, उपनगराध्यक्ष शरद पाटील, आपले भारतीय जनता पार्टीचे नेते चंद्रसेन पाटील, सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि देशप्रेमी नागरिक या ठिकाणी खरं तर सहभागी झालेले आहेत. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि ज्या पद्धतीनं या देशामध्ये सिंदूर ऑपरेशन केलं गेलं, आपल्या सगळ्यांना माहित आहे की पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं आपल्या सत्तावीस देशभक्त नागरिकांचा त्या ठिकाणी क्रूरपणे वध झाला आणि त्याचा बदला म्हणून या देशाच्या सैनिकांनी आज सीमा पार जाऊन शंभर किलोमीटर जाऊन पाकिस्तानला बेचिराख करण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपल्या सगळ्यांसाठी, देशप्रेमी नागरिकांसाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, जे सैन्य सैन्य सीमेवर लढतंय, आपला देश त्या ठिकाणी लढतोय, परंतु आपल्या भागामधल्या, आपल्या गावामधल्या माणसाच्या मनामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे. यासाठी खरं तर अशा पद्धतीच्या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मी लोहा शहरामधील सर्व सहभागी बंधू आणि भगिनींचे मी मनापासून आभार मानतो आणि यापुढच्या काळामध्ये देशाबद्दलचं प्रेम घेऊन आपण सर्वांनी काम करूया एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज लोहा शहरामध्ये जी तिरंगा रॅली निघाली, ती रॅली खरं तर तुमच्या आमच्या सगळ्या लोकांच्या, त्यांच्या सैन्यातील लोकांची आपण एक गौरव करावा या हेतूने निघालेली होती. ज्या अर्थी जम्मू काश्मीर येथे पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या हल्ल्यामध्ये निष्पाप असे आमचे हिंदू धर्मीय लोक मारले गेले, ज्यामध्ये आमचे काही जवान शहीद झाले, ज्या आमच्या महिलांचं भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, त्यांच्या स्मरणार्थ त्या जवानांचा गौरव करावा म्हणून ही रॅली होती. यामध्ये सर्व धर्म, सर्व पक्ष आणि लहान थोर महिला पुरुष सगळेजण सामील होते. खरं तर देशाचं नेतृत्व करत असताना ज्या तिरंग सिंदूर ऑपरेशनचं नेतृत्व केलं, ते नेतृत्वच महिलांनी केलं. म्हणून आम्ही अनेक वेळा नारा नारा देतोय की एक नारी सौपे भारी, कारण ज्या नारींना इतिहास आहे, आजपर्यंत झाशीची राणी असेल, महाराणी ताराबाई असतील, आमच्या जिजामाता असतील, अशा अनेक अहिल्याबाई होळकर असतील, अशा अनेक राणी आमच्या होऊन गेल्या ज्यांनी नेतृत्व ऐतिहासिक असं नेतृत्व केलं. त्याच पद्धतीनं कालची सिंदूर जी ऑपरेशन केलं, दहशतवाद्यांचं जे मूळ होतं, ज्या ठिकाणी दहशतवाद्यांचे ठिकाण होते, प्रशिक्षणाचे ठिकाण होते, असे नऊ स्थळं उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या भगिनीने नेतृत्व करून केलेलं आहे. आम्हाला सार्थ अभिमान आहे या देशाचा, आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या भारताचा. आम्हाला या भारतामध्ये आम्ही हिंदू म्हणून राहतो याचा पण आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या भारतीय पूर्ण भारत देशामधून आज जागोजाग जवळपास दहा बारा वर्ष दिवसापासून प्रत्येक तालुक्यामध्ये तिरंगा यात्रा, सिंदूर यात्रा निघते आणि प्रत्येक यात्रेमध्ये सर्व धर्म समभाव या भावनेनं सगळे लोक सामील आहेत आणि सर्व जवानांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. या पुढच्या काळात उभे राहणार आहोत. या रॅलीतून आम्ही संदेश देतोय, आपण सगळेजण सामील झालात त्याबद्दल सर्वांचे आम्ही मनापासून ऋण व्यक्त करतो.
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. आजच्या ह्या तिरंगा रॅलीमध्ये आम्ही सगळ्या महिला आणि बांधव सामील झालेलो आहोत. असं फिलिंग येत होतं की आता पाकिस्तानला हरवण्यासाठी आपण युद्ध मैदानावर जावं आणि स्वतः लढाई करून आपलं हुतात्मा पत्करावं. इतकं असं वातावरण देशभक्तीपर या ठिकाणी तयार झालं. या आयोजकाचं मी मनापासून धन्यवाद करते. देश, धर्म धर्म जात, पक्ष, पंथ यापेक्षा देश हा खूप मोठा असतो, वरच्या स्तराचा असतो आणि देशासाठी बलिदान केलेल्या सर्व जवानांना मी अगदी शतशत नमन करते, श्रद्धांजली देते. जय हिंद,
जय महाराष्ट्र. भारत माता की जय, वंदे वंदे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय तिरंग्याचा, भारतीय तिरंग्याचा जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.